नागपूरमध्ये आज काँग्रेसची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. काँग्रेसचे maharashtra प्रभारी Ramesh Chennithala या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झालेल्या उमेदवारांशी आज चेन्निथला चर्चा करणार आहेत. जिल्हा ग्रामीण काँग्रेस कार्यालयामध्ये ही बैठक होणार आहे. लोकसभेतल्या यशानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र काँग्रेसला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं आणि यावरून प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांना घेरण्यात येत आहे, तर दुसरीकडे गटनेतेपदासाठी देखील रस्सीखेच सुरू आहे. यावर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात आमचे प्रतिनिधी अमर काणे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवले. थेट जाऊया अमरकडे. अमर, नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन जसं तापतंय तसं आता काँग्रेसची सुद्धा महत्त्वाची बैठक आहे. महत्त्वाचे मुद्दे आज काँग्रेसच्या या बैठकीमध्ये चर्चिले जातील, कारण Ramesh Chennithala येणार आहेत. काय काय नेमकं मुद्द्यांकडे लक्ष असणार आहे?
अनुपमा, थोडं अपडेट करून देतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चेन्निथला सकाळी 9:30 ते 9:45च्या दरम्यान पोहोचणार होते. ते आता थेट संध्याकाळी 5 नंतर नागपुरात दाखल होणार आहे आणि काँग्रेसची बैठक जी होणार आहे ती संध्याकाळी 7 वाजता होणार आहे. एक तर पराभूत उमेदवारांसोबत एक चर्चासत्र होणारच आहे, पण त्याचबरोबर गटनेतेपदासाठी सुद्धा आज संपूर्ण चर्चा आणि बैठक होऊन त्याच्याबाबत सुद्धा निर्णय होण्याची शक्यता आहे. आणि बरेच दिवसांपासून काँग्रेसचा गटनेता कोण याबाबत प्रचंड चर्चा सुरू होती आणि त्याबाबत रस्सीखेचमध्ये म्हणजे काँग्रेसच्या अंतर्गत रस्सीखेच सुरू होती, त्यामुळे त्याबाबत सुद्धा निर्णय होणार आहे. आणि दुसरीकडे ज्या पद्धतीने विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला पराभवाला समोर जावं लागलं होतं, त्यानंतर प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांना सगळ्या काँग्रेसमधूनच घेरण्यात येत होतं, टीकास्त्र होत होते, त्यामुळे काही लोकांशी त्याबाबत सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. एकूणच चेन्निथला आज नागपुरात आल्यानंतर काँग्रेसमध्ये महत्त्वाच्या अशा या बैठकी होणार आहेत. अनुपमा.
ठीक, धन्यवाद अमर दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. अमर काणे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee 24 taas.